नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील वीसहून अधिक गावात खासदार विशाल पाटील यांचा आभार दौरा आयोजन. जत तालुक्यात खासदार विशाल पाटील यांचा आभार दौऱ्याचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये पहिल्या टप्प्यात वीस गावात सत्कार करण्यात आलाय. यावेळी जत तालुक्यातील बनाळी, अचकनळी, बनाळी, अंतराळ, आवडी, लोहगाव, सिंगनहळ्ळी, मोकाशीवाडी, बागवाडी, शेगाव, कोसारी, कासलिंगवाडी, वाळेखिंडी, नवाळवाडी, गुळवंची, प्रतापूर, बेवनूर यांसह वीस गावात सत्काराचं आयोजन करण्यात आले होते. तसेच या दौऱ्यात विविध गावातील नागरिकांनी विविध समस्यांबाबत चर्चा करण्यात आले. तसेच त्या तातडीनं सोडवण्यात येतील असे आश्वासन खासदार विशाल पाटील यांनी सत्कार प्रसंगी सांगितले. यावेळी आमदार विक्रम सावंत, सांगली बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे, अप्पाराया बिराजदार, नाथा पाटील, सलीम पाच्छापुरे, माजी नगरसेवक मुन्ना पकाली, जत शहर काँग्रेस अध्यक्ष निलेश बामणे यांच्यासह आदी मोठ्या संख्येत विविध गावातील पदाधिकारी उपस्थित होते.
या तालुक्यातनं आम्हाला तुम्हाला मतदान कमी पडलं, पण मतदान जरी कमी पडलं तरी ही तालुक्यातली जनता वसंतदादांपासून, प्रकाश बापूपासून, मदन भाऊंच्या पासून, प्रतीकदादांच्या पासून आज तुमच्यावर, म्हणजे पिढ्यानपिढ्या या तालुक्यानं तुमच्यावर प्रेम केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं ही पुढच्याही काळात या ठिकाणी ही जनता करेल. त्याचबरोबर आज ज्या पद्धतीनं एकीकडं खासदार साहेब आपल्या विचाराचे झाले आणि येणाऱ्या विधानसभेत सुद्धा आपल्या विचाराचा आणि काँग्रेसच्या विचाराचा आमदार असणं गरजेचं आहे. आणि म्हणून या आभार दौऱ्याच्या निमित्तानं आपल्या मी मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो आणि येणाऱ्या काळात सुद्धा आपल्या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी एकीकडे विशालदादा खासदार, एकीकडे आमदार हा काँग्रेस पक्षाचा झाला पाहिजे, एवढेच या निमित्तानं मी आपल्या आभार दौऱ्याच्या निमित्तानं विनंती करेन. आणि प्रथम आणखी.